हे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाट्यांच्या बदल्यांसाठी अभ्यास एक अभ्यास गटाची स्थापना. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या सामान्यपणे वर्षभरातून एकदाच एप्रिल किंवा मे महिन्यात करण्यात येतात. सन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार तलाठी संवर्गाची आस्थापना जिल्हा स्तरावर निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार तलाठी संवर्गातील बदल्या आणि संगणकीय ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. तर अभ्यास गट स्थापन करण्यात आला आहे. याबाबतचे आदेश शासनाच्या कार्यालयास अधिकारी शीतल माने यांनी प्रसिद्ध केले आहेत. तर सामान्य प्रशासन विभागाने कर्मचाऱ्यांच्या बदलींची अनुषंगाने वेळोवेळी प्रस्तुत केलेल्या सूचनांचा अभ्यास करून तलाट्यांच्या बदल्या संगणकीय ऑनलाईन पद्धतीने करण्यात राबवण्यात कार्यपद्धती निश्चित करण्याची पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी अध्यक्षतेखाली सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, गट स्थापन करण्यात आला आहे आणि या नगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गोंडा, जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महसूल व वन विभागाचे महासचिव संजय बनकर, अप्पर जिल्हाधिकारी राजेंद्र मुठे, साताऱ्याचे उपजिल्हाधिकारी अभिषेक देशमुख हे सदस्य असतील. तर पुणे विभागाचे आयुक्तालयाचे महसूल उपायुक्त रामचंद्र शिंदे हे सदस्य सचिव आहेत. या गटाला पंधरा दिवसात अहवाल तयार करून राज्य शासनाला सादर करायचा आहे. तर बघा मित्रांनो, तलाट्यांच्या ज्या बदल्या होतात बदल्या होतात नियुक्त्या होतात किंवा जे नवीन नवीन काही अपडेट येतात मित्रांनो, त्या संदर्भात मित्रांनो एक संघटित जी गठीत आहे संघटना स्थापन होणार आहे मित्रांनो बदल्या संदर्भात. बघा, त्यांनी सांगितले आहे की ती जे अभ्यास गट आहे तो त्यांनी स्थापन करायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला तलाठ्यांना बदलांसाठी जे बदल्यांसाठी नियुक्त्यांसाठी तलाठी हे करतात दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजे ही समिती गटित स्थापन करण्यात ही जी समिती आहे मित्रांनो, समिती, ठीक आहे, समिती त्यांनी गठीत केलेली आहे, स्थापन कर केलेली आहे. त्यामुळे बघा, तलाट्यांच्या बदल्यांसाठी अभ्यास गटाची स्थापना या ठिकाणी होत आहे. आणि मित्रांनो बघा, तलाठी भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर रेग्युलर बघत चला. आपण नवीन अपडेट, नवीन माहिती, पोलीस भरती संदर्भात सर्व जे शासन शासकीय अपडेट आहेत मित्रांनो, शासकीय नोकर भरती त्या संदर्भात नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.